जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, Ebullient Academy तुमचे सर्वांचे स्वागत आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बाब म्हणजे अशी की येणाऱ्या डिसेंबर 2024मध्ये पुन्हा महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस भरती होणार आहे. त्या संदर्भात हा रिपोर्ट पहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, लोकसत्ता या न्यूजपेपरमध्ये ही न्यूज आलेली आहे. आपल्याला दिसत आहे स्क्रीनवर, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती. पहा आता या न्यूजमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारण 7,500 पदासाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदे आहेत. राज्यात 2022 आणि 2023मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. कोरोना काळात सुमारे 3 वर्ष राज्य पोलीस दलात भरती झाली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेत पोलीस संख्याबळ कमी आहे. गेल्या 2 वर्षात अनुक्रमे 18,000 व 17,000 पदाची मोठी पोलीस भरती राज्यात झाली, परंतु त्या तुलनेने आणखी 7 ते 8 हजार पोलीस संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500 पदासाठी भरती होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी लवकरात लवकर सध्याची 14,471 पदाची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्वच जिल्हा अधिकाऱ्यांना दिले आहे. आतापर्यंत 25 जिल्ह्यात पोलीस शिपाई, 8 जिल्ह्यात चालक शिपाई व 5 जिल्ह्यात बँड्समॅनची लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यामध्ये सप्टेंबरपर्यंत भरती पूर्ण करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. पावसाळ्यात मुंबई पोलिसांना मैदाने न मिळाल्यामुळे त्यांची भरती प्रक्रिया थोडी उशिराने सुरू झाली होती, परंतु तीही लवकरात लवकर संपवण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यात नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. खाली पहा, प्रशिक्षण केंद्राची क्षमता वाढवणार. राज्यातील 10 पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमताही आता वाढविण्यात आली आहे. सध्या 10 प्रशिक्षण केंद्रामध्ये 8,400 पोलिसांना प्रशिक्षण देण्यात येते. येणाऱ्या काळात त्यात दुपटीने वाढ होण्याची शक्यता आहे. पहा, संपूर्ण ही जी न्यूज आहे पोलीस भरती संदर्भात लोकसत्ता या न्यूजपेपरमध्ये आलेली आहे पोलीस भरतीची. आता याच्यामध्ये आपल्याला समजलेलं आहे की काही जिल्ह्यांची आपल्याला माहीतच आहे, काही जिल्ह्यांची पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि काही जिल्ह्यांची पोलीस भरती प्रक्रिया पावसाअभावी म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यामुळं ही भरती प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नाही. आणि यामध्ये आपल्याला सरळ सरळ सांगण्यात आलं आहे, 14,471 पदाची पोलीस भरती गृह विभागानं राज्य शासनाला पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहे आणि 18,000 व 17,000 पोलीस पदांची जी भरती प्रक्रिया आहे ती पूर्ण झाली आहे. पण याच्या मानानं महाराष्ट्र राज्याची वाढती लोकसंख्या पाहता तुलनेने पोलीस भरती म्हणजे पोलिसांची संख्या काय आहे तुलनेने कमीच आहे आणि वाढता ताण यामुळे गृह विभागाने राज्य शासनाला पुन्हा एक नवीन पोलीस भरती करण्याची आदेश शासनाने त्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे, असं आपल्याला या संपूर्ण न्यूजमधून समजते. म्हणून लवकरात लवकर येणाऱ्या डिसेंबरमध्ये पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी नक्कीच आतापासूनच चांगली कंबर कसा आणि या पोलीस भरतीला सामोरे जा. नक्कीच हे एक आनंदाची बाब आहे आणि येत्या काळात आपण घवघवीत यश मिळवून या पोलीस भरतीमध्ये आपण लागून जाऊ अशी आपल्याला सगळ्यांची काय दिसते आपल्याला मनोकामना इथून आपली पूर्ण होईल, जे पुष्कळ दिवसापासून हे तयारी करत आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो? म्हणून आतापासूनच तयारीला लागा आणि ही एक चांगली बाब आहे की येत्या डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500 पदांची पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. ही एक नक्कीच चांगली बाब आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो.